नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दोडक्याची अगदी पाण्याचा एकही थेंब न वापरता, कांदा किंवा लसणाचा वापर न करता उपवास सोडण्यासाठी भाजी कशी बनवायची सुकी ही रेसिपी बघणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने. शक्यतो दोडका सगळ्यांना आवडतो असं नसतं, पण जर तुम्ही अशी भाजी बनवली तर अगदी नेहमीच तुम्ही या पद्धतीने बनवाल. तर इथे मी दोडका घेतलेला आहे. आता दोडकाची भाजी बनवताना शक्यतो दोडका हा कवळा आणि फ्रेश ताजा घ्यायचा. दोडक्याच्या वरच्या ज्या शिरा असतात ना त्या कडक असतात, जर त्या काढल्या नाही तर दोडका खाताना टसटस लागतो. म्हणून नेहमी दोडक्याची भाजी बनवताना वरच्या ज्या शिरा असतात ह्या आपल्याला काढून घ्यायच्या. आणि त्या शिरा तुम्ही एखादी हिरवी चटणी तुम्ही जर वाटत असाल तर हिरव्या चटणीमध्ये सुद्धा ह्या शिरा घालून तुम्ही चटणी वाटू शकता आणि नसन तर तुम्ही टाकून द्या. इथे शिरा पूर्ण या पद्धतीने सुरीने अशा काढून घ्यायच्या आणि काढल्याच्या नंतर ना परत एकदा दोडका आपल्याला चांगला स्वच्छ असा चोळून धुवून घ्यायचा, कारण जेव्हा शिरा काढत असतो त्याचा जो खरवटपणा जो असतो तो पूर्ण दोडक्याला लागलेला असतो. अशा शिरा ज्या आहे त्या ह्या शिरा आपल्याला इथे काढून घ्यायच्या. आता इथे मी दोडक्याच्या शिरा काढून स्वच्छ धुवून परत एकदा घेतलेला आहे, बघू शकता. आणि शक्यतो दोडका कवळा घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्या बारीक बारीक अशा चकल्या बनवायच्या. आता चकल्या बनवताना जास्त पातळ बनवू नका, कारण दोडक्यात खूप पाण्याचं प्रमाण जे असतं ना, अगदी दोडक्यामध्ये काकडीसारखंच पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे शिजला की तो बारीकच होत असतो. त्यामुळे जरासं अशा जाड जाड आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या या पद्धतीने. तर इथे मी दोडक्याच्या चकल्या तुम्ही इथे बघू शकता पाडून घेतलेल्या आहे. साधारणतः पावशेर एक दोडका मी इथे घेतलेला आहे. आता आपण दोडक्याला फोडणी देणार आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं. भाजी थोडीशीच आहे त्यामुळे मी इथे 2 पळ्या तेल घातलेले आहे. थोडीशी भाजी जास्त असली तर तेलसुद्धा तुम्ही थोडंसं जास्त वापरा, कारण इथे पाण्याचं वगैरे आपण काहीच वापर करणार नाही आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी मोहरी घालून घ्या. जिरी मोहरी घातली की हळद आणि हिंग घाला. मसाला लगेच घालू नका, त्याचंही कारण मी तुम्हाला सांगते, कारण आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे आणि दोडका तर आपल्याला शिजून घ्यायचा आहे. जर तुम्ही दोडक्याबरोबरच मसाले घातले तर दोडका शिजेपर्यंत मसाला जळतोच थोडाफार, त्यामुळे काय करायचं आहे, मसाला सगळ्या शेवटी घालायचा आहे. मीठ घालून घेतलं, दोडका घालायचा, दोडका हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला साधारणतः 5-6 मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता दोडका कवळा असल्यामुळे ना पटकन तेलामध्ये तो शिजला गेलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोडक्याचा कलरसुद्धा अजिबात बदललेला नाही आहे आणि दोडक्यालाच पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे शक्यतो दोडक्याची सुकी भाजी बनवताना पाण्याचा वापर तुम्ही इथे नाहीच केला तरी चालेल. त्यानंतर ना आता यामध्ये मसाले घालायचे. जे मसाले तुम्ही कांदा लसूण नाही आहे, ज्या मसाल्यामध्ये कांदा लसणाचा वापरच केलेला नाही असे मसाले तुम्हाला यामध्ये घालायचे. आता तुम्ही कोणते घालू शकता, तर धने पावडर घाला, लाल तिखट घालू शकता. घरी जर तुम्ही एखाद्या खडे मसाले एकत्र करून मसाला बनवला असेल तर तो मिक्स मसाला तुम्ही इथे घाला. गरम मसाला घाला, ज्यात कांदा लसणाचा वापरच नाही असा मसाला तुम्ही इथे घालू शकता. आणि थोडासा तुम्ही मॅगी मसाला घालू शकता जर त्याच्यात कांदा लसणाचा वापर नसेल तर. तर इथे मसाला घालून घेतलेला आहे आणि हलवून घ्यायचं आणि परत झाकण ठेवायचं. 2-3 मिनटंच वाफ द्यायची मसाला घातल्याच्या नंतर ना, जास्त वेळ परतत बसू नका, नाहीतर काय होतं दोडक्याला कलर काळपट येऊ शकतो किंवा मसाला जळू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी सुद्धा तुम्ही ही दोडक्याची भाजी बनवू शकता किंवा टिफिनवरती देण्यासाठी सुद्धा तुम्ही दोडक्याची भाजी अशी बनवू शकता. अगदी 10-15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही. साधी सोपी पण खायला एकदम चपातीबरोबर छान लागते. रेसिपी एकदम साधी सोपी दाखवलेली. तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट करून.